Hi everyone, welcome to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत भेंडी आणि मसाला भेंडी, जी लागते अफलातून आणि बनतेही अगदी झटपट. चला तर मग सुरुवात करूयात. एका मोठ्या बाउलमध्ये बेसन घेऊयात, त्यात भेंडी ॲड करूयात. भेंडी ॲड केल्यानंतर आपण त्यात हळद, जिरे, लाल तिखट पावडर आणि धना जिरा पावडर टाकूयात. धना जिरा पावडर टाकल्यानंतर आपण त्यात चवीनुसार मीठ टाकूयात. मीठ टाकल्यानंतर आपण त्यात सफेद तीळ टाकूयात. सफेद तीळ टाकल्यानंतर आपण त्यात तेल टाकूयात. तेल टाकल्यानंतर सर्व साहित्य मिसळून घेऊयात. त्यात पाणी अजिबातच घालायचं नाही. भेंडीच्या ओलसरपणामुळे पीठ बरोबर सगळं करून मिक्स होतं. हे सगळं 5 ते 10 मिनटं चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर आपण कढईत तेल तापत ठेवूयात. कढईतलं तेल कडकडीत तापल्यानंतर त्यात आपण थोडी थोडी भेंडी घालून मध्यम आचेवरती कुरकुरीत तळून घेऊयात. अशा प्रकारे भेंडी कढईत टाकल्यानंतर 5 ते 10 मिनटं कुरकुरीत तळून घ्यायची. चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपली कुरकुरीत मसाला भेंडी तयार आहे. कढईमध्ये तेल तापल्यानंतर आपण त्यात मोहरी, जिरे आणि कढीपत्ता टाकूयात. कढीपत्ता, मोहरी आणि जिरे चांगल्या प्रकारे तडतडल्यानंतर आपण त्यात हळद, लाल तिखट आणि गरम मसाला टाकूयात. गरम मसाला टाकल्यानंतर आपण त्यात कापलेली भेंडी टाकूयात. भेंडी थोडीशी परतून घेतल्यानंतर आपण आता त्यात मीठ टाकूयात. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर 5 ते 10 मिनटं चांगल्या प्रकारे भेंडी परतून घ्यायची. चांगल्या प्रकारे भेंडी परतून घेतल्यानंतर आपली भेंडी चांगल्या प्रकारे शिजलेली आहे. अशा प्रकारे भेंडी केल्यास ती चवदारही होते आणि सर्वजण चवीने खातात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.